छत्रपती संभाजीनगरमधल्या जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोयता फिरवत लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या आरोपी विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी रेणुका मोबाईल शॉपीजवळ भानुदास नगर तुळजाभवानी मंदिराजवळ घडली. तक्रारीनुसार आरोपी आनंद पद्माकर खिल्लारे हा लोखंडी कोयता हातात घेऊन सार्वजनिक ठिकाणी फिरत होता. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. तसेच त्याची ही कृती पोलीस आयुक्तांच्या आदेशाचे उल्लंघन असल्याचे पोलिसांनी नमूद केले आहे. तर या घटनास्थळी सहाय्यक फौजदार गोकुळ लोधवाल यांनी तत्काळ भेट देऊन पंचनामा केला. पुढील कार्यवाहीसाठी पोलीस हेड कॉन्स्टेबल वाघ यांच्याकडे तपास सोपवण्यात आला आहे. तर प्रकरणात पोलिसांनी जप्त केलेला माल एक लोखंडी कोयता, एक मोबाईल फोन ज्याची किंमत सहा हजार रुपये व रोख रक्कम चार हजार दोनशे असा एकूण दहा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वाघ जवाहरनगर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकरणी फिर्यादी म्हणून पोलीस हवालदार पुंडलिक विनायकराव मानकापे यांनी तक्रार दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून भारतीय हत्यार कायदा अंतर्गत नोंदवण्यात आले आहे.